उन्हाळा म्हणजे कैरीचा सीझन आणि कैरी म्हटलं की तोंडाला पाणी सुटलेच पाहिजे. जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण कैरीची चटणी बनवतो, तसंच वर्षभर टिकणारे कैरीचं लोणचं देखील बनवतो. पण आज आपण अगदी वर्षभर टिकणारी मसालेदार चटपटीत मसाला कैरी बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण मसाला कैरी बनवणार आहोत. तोंडी लावण्यासाठी हा खूप मस्त असा कैरीचा प्रकार आहे. याला कैरी मुखवास देखील म्हणतात. मसाला कैरी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. ही गावरान कैरी आहे. कैरी कापण्याआधी आपल्याला कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने ही कैरी मी धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर एका कापडाने आपल्याला या कैऱ्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कैऱ्या कोरड्या झाल्यानंतर तुमच्याकडे जर अशा प्रकारे सोलणं असेल तर त्याने कैऱ्यांच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला बघताना जरी असं वाटत असेल की हे खूप मेहनतीचं काम आहे, तरी ह्या साली सोलायला जास्त वेळ लागत नाही. आपण अशाच प्रकारे भराभर या साली सोलून घेणार आहोत. या महिन्यांमध्ये वाळवणीचे पदार्थ वाळवण्यासाठी पूरक असे वातावरण असते, त्यामुळे या महिन्यांमध्ये बरेचसे वाळवणीचे पदार्थ आणि मसाले बनवले जातात. आता इथे बघा, आपली ही कैरी पूर्णपणे सोलून झालेली आहे. कैरीच्या ज्या काही थोड्याफार साली आहेत त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि इथे माझ्या सर्व कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. गावरान कैरी चवीला आंबट असतात. आता या कैऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. कापताना याचे आपल्याला बारीक पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. कैरीमध्ये जी काही कोय तयार झालेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे कैरीची बी काढून घेतलेली आहे. आता कैरीचे बी काढून झाल्यानंतर आपल्याला उभे पातळ काप करायचे आहेत. कैरीचे तुम्ही जितके पातळ काप करून घ्याल तितकीच कैरी उन्हामध्ये लवकर वाळली जाते. कैरी सुरुवातीला आपल्याला 2 भागांमध्ये कापून घ्यायची आहे आणि प्रत्येक भाग आपल्याला अशा प्रकारे पातळ कापून घ्यायचा आहे. इथे मी कैरीचे मोठे उभे भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही लहान भाग देखील करू शकता. आपण शाळेच्या बाहेर जे मसाला कैरी, चिंच, बोरं विकणारे असतात त्यांच्याकडे ज्या मसाला कैरी असतात तर त्या अशाच उभ्या पातळ कापामध्ये चिरून ठेवलेल्या असतात. हे बघा, इथे मी सर्व कैरींचे काप करून घेतलेले आहेत. कैरीचे काप कापून झाल्यानंतर आपल्याला एका पसरट ताटामध्ये कैऱ्यांची कापं ठेवायची आहेत, कारण कैरीवर आपण ज्या वेळेला मीठ मसाला लावू त्यावेळेला लगेचच या कैऱ्याला पाणी सुटतं. पाणी सुटलं की कैरी वाळवण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणून ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या आपल्याला मोठ्या पसरट ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सर्व कैऱ्या कापून घेतल्यानंतर आता त्या एका ताटात ठेवल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. यासाठी इथे मी काळी मिरी घेतलेली आहे, भाजलेलं जिरं, सैंधव मीठ घेतलेलं आहे, सुंठ पावडर घातली आहे. यानंतर आपल्याला साधं मीठ घ्यायचं आहे, लाल तिखट घ्यायचं आहे आणि साखर. तर हे सर्व जिन्नस मी एका मिक्सर जारमध्ये घेतले आहे आणि छान याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे.
आपण जे लाल तिखट घातलेलं आहे ते बेडगी मिरची पावडर आहे, यामुळे रंग देखील छान येणार आहे आणि चव देखील. तुम्हाला हवं असल्यास रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर देखील घालू शकता. कैरीचा मसाला तयार झाल्यानंतर आता या ज्या कैऱ्या आहेत त्या मी एका खोलगट भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि आपण जो तयार केलेला मसाला आहे तो असा वरून आपल्याला या कैऱ्यांवर घालायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मसाला कैऱ्यांना सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे. मी या मसाल्यामध्ये हळद घातलेली नाही, तुम्हाला हळद घालायची असेल तर तुम्ही यामध्ये हळद घालू शकता. अगदी हलक्या हाताने हा जो मसाला आहे तो छान या कैऱ्यांना मी चोळून घेत आहे. आपण ज्या वेळेला यामध्ये मीठ आणि मसाला घालतो त्यावेळेला लगेचच कैरीला पाणी सुटतं. मसाला व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता या कैऱ्या आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये ठेवायच्या आहेत. ताटामध्ये कैरी ठेवण्याआधी आपल्याला ताट स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. या ताटाला आपल्याला तेल वगैरे काही लावण्याची गरज लागणार नाही. कैरी ठेवताना आपल्याला थोडं लांब अंतरावर प्रत्येक कैरीचे फोड ठेवायचे आहे. या कैऱ्या फक्त मसाला मीठ लावून देखील तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात, पण आपण या कैऱ्या उन्हामध्ये वाळवून घेणार आहे, म्हणजे वर्षभर आपण या मसालेदार कैऱ्यांची चव घेऊ शकतो. आता इथे बघा, या कैऱ्यांच्या ज्या फोडी आहेत मी थोड्या अंतरावर ठेवत आहे. अशा कैऱ्या ठेवल्या की त्याला पाणी सुटत नाही. अगदी चिटकून कैऱ्या ठेवल्या की कैऱ्यांना पाणी सुटतं आणि कैरी वाळण्यासाठी खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने माझी इथे ही 2 ताटे तयार झालेली आहेत. आपल्याला 3 ते 4 दिवस कडक उन्हामध्ये ह्या कैऱ्या वाळवून घ्यायच्या आहेत. आता 3 दिवस या कैऱ्या मी कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कैऱ्या छान वाळल्या गेल्या आहेत. यातलं संपूर्ण मॉइश्चर निघून गेलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित कैरी उन्हामध्ये वाळवून घेतली की ती लवकर खराब होत नाही आणि वर्षभर आरामात या मसाला कैऱ्या छान राहतात. आता इथे आपल्या ह्या कैऱ्या सुकून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा कैऱ्या सुकल्या आहेत. याचा रंग बघा, अगदी छान लालसर याला रंग आलेला आहे. आपण यामध्ये बिलकुल काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला नाही. या मसाला कैरी जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर अशा प्रकारे काचेची बॉटल असेल तर पहिला स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये मसाला कैरी ठेवायची आहे. आणि इथे आपलं उन्हाळी वाळवणीमधला चटपटीत मसालेदार मसाले कैरीचा मुखवास तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.